नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे भ्रष्टाचाराच्या आरोपाची, पाहूया सविस्तर.
भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे भोकर पंचायत समिती पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. वारंवार तक्रारी करूनही चौकशी होत नसल्याचा आरोप करत तक्रारदाराने थेट गाढव मोर्चा काढून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. भोकर तालुक्यातील सोमठाणा ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप तक्रारदार साहेबराव गोरटकर यांनी केला आहे. या संदर्भात वेळोवेळी तक्रारी देऊनही कोणतीही ठोस कारवाई अथवा चौकशी होत नसल्याने अखेर त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. 15व्या वित्त आयोग, रोजगार हमी योजना तसेच दलित वस्ती अंतर्गत करण्यात आलेली अनेक कामे निकृष्ट दर्जाची, अर्धवट असून काही ठिकाणी कामे न करताच निधी हडप केल्याचा आरोप तक्रारींमध्ये करण्यात आला आहे. या कामांची चौकशी करण्यासाठी विस्तार अधिकाऱ्यांना पत्र देण्यात आले असतानाही कोणतीही चौकशी न झाल्याने तसेच अधिकाऱ्यांकडूनच भ्रष्टाचाराला पाठीशी घातले जात असल्याचा आरोप करत दिनांक 8 जानेवारी रोजी तक्रारदार साहेबराव गोरटकर यांनी भोकर पंचायत समितीवर गाढव मोर्चा काढला. या मोर्चात गाढवांच्या गाळ्यात सरपंच, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्या नावाच्या प्लेट बांधण्यात आल्या होत्या. या आगळ्यावेगळ्या आंदोलनामुळे संपूर्ण तालुक्यात एकच चर्चा रंगली असून पंचायत समिती प्रशासनाचे मात्र चांगलेच धिंडवडे निघाल्याचे चित्र दिसून आले. Bureau report, GK news, Bhokar, Nanded.
माझं नाव साहेबराव बाबा गोरटकर, राहणार सोमठाणा. आमच्या गावची ग्रामपंचायत सोमठाणा येथील त्यामध्ये झालेला भ्रष्टाचार याच्या विरोधात मी वेळोवेळी निवेदन देऊनही अद्यापही कुठलीच कार्यवाही झाली नाही. त्या अनुषंगानं मी आंदोलन अवलंबलं आहे. याच्यापूर्वी मी वेळोवेळी निवेदनं दिलीत आणि चौकशीचे आदेशसुद्धा निघालेत, तरी प्रशासकीय व्यवस्था आणि संबंधित अधिकारी हे झालेल्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालत आहेत. त्या अनुषंगानं मी हा आंदोलनाचा भाग अवलंबला आहे. त्याचा झालेला भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी मागील 3-3.5 महिन्यापासून अर्ज वगैरे करत आहे. चौकशीचा आदेश निघूनही 3 महिने उलटून गेले तरी चौकशीचा कुठलीच पाऊल हे त्यांनी चौकशीच्या संदर्भात कुठलाच पाऊल टाकलेलं नाही आहे. त्याच्या विरोधात मी प्रशासनाला जागा करण्यासाठी आणि निष्पक्ष चौकशी व्हावी या उद्देशाने मी हे आंदोलन करत आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.